shrirampur चे आराध्य दैवत असलेल्या श्रीरामनवमी यात्रोत्सवास सुरुवात झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून या श्रीरामनवमी यात्रेचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळतोय. उरुसापाठोपाठ साजरा होणारी श्रीरामनवमीची यात्रा येथील सामाजिक सलोख्याचं प्रतीक मानली जाते. यात्रेकरिता राज्यातील विविध भागातून भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. यंदा यात्रेचं हे 95 वर्ष असून त्या दृष्टीने यात्रोत्सव मोठ्या आनंदाने आणि शांततेत पार पाडावा याकरिता पूर्ण खबरदारी घेण्यात आली आहे. यात्रा उत्सवानिमित्ताने श्रीराम मंदिर येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यंदाही देशातील प्रसिद्ध मल्लांचा कुस्त्यांचा फड आज या यात्रोत्सवात रंगणार आहे. त्यानिमित्ताने नामांकित मल्लांचा कुस्तीचा थरार यात्रेकरूंना अनुभवता येणार आहे. श्रीरामनवमी यात्रा उत्सवासाठी शहरातील आणि परिसरातील व्यापारी, सार्वजनिक संस्था, लोकप्रतिनिधी, श्रीराम मंदिर ट्रस्ट आणि शहरवासियांचे मोठे योगदान लाभत असल्याची कट आणि शहरवासियांचं मोठं योगदान लाभत असल्याचं यात्रा समितीने म्हटलंय.